अरे बरामन.
बराबर.
हा, बामण महाराज लायक आहे तर.
हा, लिहा का आरो बामन.
हा, बोला बोला.
हा,
जय सेवालाल.
जय.
जय सेवालाल. बा बकम टाइम लागला असो काय का?
आतरा टाइम लागायचं काय पडा दोन
आज मार अभिषेक राज, आज तीन देवर अभिषेक.
कसे रो?
पण दोन तारीख नाही हमार तारीख
मन काय मालम तार तारीख.
काही मालम किती वेळा.
बजरंगबली, हनुमान, मारुती, तीन देवर अभिषेक आज.
हा, तीन देव अभी दोन जात
कुणस कुणास?
बजरंगबली, हनुमान, मारुती,
हा, मारुती. देव तो एकच दिकार मग तीन देव काय केले तू?
तीन देव.
कुणस कुणस?
बजरंगबली, हनुमान, मारुती,
हा हा, तीन देव.
देव तो एकच रे.
हा, देव तो एकच.
तीन देवर म्याळ होता वर सारू घी काढू लागत.
कुकाई? हा, कोण ब्राह्मण लोक घी खावायचं पण मग करू देव तो एकच हो.
हा हा, देव छे तीन देख बजरंगबली, हनुमान, मारुती.
कुकायचं बस का नाही? हा हा, ब्राह्मण भारीची तू.
हा, नाम नाम तीन आरेच आपण एकच वाढ रोज
हा, देव एकच पण
તમને કઈ સમજે નહીં.
ना काय करते दादा.
ठीक तो बाबा.
बंडू जाधव चल बेटा बंडू खुर्ची सीधा नाही.
છે.
चाल भाई.
हा हा बोला सोनी बोला.
हा, छोरी याडी बी आवते नाही.
हा बोला बोला नाही हो
अरे बाप रे,
लारसर तू लारसर.
छोरा छोरी, ए तू परती हो.
माईक
आसो जोड चाच करे देखणू तो आसो जोड धुंडू,
माहिती काय बोलो.
माईक
आसो जोड धुंडणू कनाई धुंडेरवी तो नहीं तो तम लियो गोरो पान छोरा देख लियो. मक्रकुंड महाकार्य, मक्रकुंड महाकार्य सदा कोटि सर्व महा एकम विघ्नम नायकम सदरम साई. उजवा हात, जमणो हात, हा बरोबर. मक्रकुंड है जाई सुन हाय स्वाहा मरी आय ओम समाई हा. वक्रमंडे महाय साये हाळदम कुंकुमे समर्पयामि. साक्र्यखंडम समर्पया लेठरम हियापयामि.
हा बराबर बराबर महाराज.
हा
हा
जरा माहिती काय बोल.
हा हा मार हाय निकलो कोणी. मक्रकुंड महाकार्य सदा जोडी स्वाहा करे स्वाहा.
हम्म हम्म.
हात लगाए भाई.
माहिती का
साक्राखंडमय समर्पयामि.
नको.
हळदम कुंकुम समर्प धूपम दीपम समर्पण साक्राखंडम सह. हात लगाते जाओ भाई. चुनरीन छोड़ दो. मंगळो समर्पयामि.
तल्ली करोडा
तल्ली कारोळा समर्पय.
घी मंगळो
घी मंगाळो समर्पण.
गोमती
गोमतीर्मंगलम
नारळ.
नारम कुंकुम समर्पयामि. डब्बो मिलते भरा
हा डबल खबर.
ताकि मन हाँ मन संडास लाग मिली है ना.
हा वशी वशी. हा हा.
आ ये समार पाई जब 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 हाथ या हाथ जब हाथ जब जा ये मरा हे जब जा मजे बजे या हे छोरा कुन या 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 हे या या मंगल हिसा इसुला इसुला या इसुला.
महाराज मंगलाष्टक म्हणायचं.
पाणी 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 नाको पाणी नाको पाणी पाणी समर्पण. मंगलाष्टक बोले वाला आवाज है.
आली लग्न घटी समीप नवरा
हम हात
थांब थांब.
घेऊ.
हा मंगलाष्टक वेगो शेवटेरो तो माळा केरो मारसा मुदे कुकरीस मुंडो फाड़न
हा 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 हा.
तू भी मारसा मुदे कुकरीस. मंगलाष्टक बोलो मा की मेरी प्रार्थना है गुरुदेव से वो एक सेवा लाल थे.
अरे काय शिलो काय पंगत पेटीस काय?
मंगलाष्टक बोलो
अरे मंगळाचे तू अक्षित नाकेर तरी.
मंगलाष्टक बोल.
अक्षित ना के सामकी सा तेरी बेटी प
हा.
अरे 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 काय पंगतच काय आता?
पंगत आहे का हो? तुम्ही कसे माणसा?
मंगलाष्टक
हा मंगलाष्टक बोला.
मंगलाष्टक
आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा गृहस्थे मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टादृष्ट वधूवरान करता दोघे करावी उभी वाजंत्रे बहु गलबलान करणे कुर्या सदा मंगलम शुभ मंगलम सावधान.
नाचणी नाचणी हो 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 हो. नाम ला नाम.
हा.
नाम.
नाम म्हणजे?
अरे
नाम काय वर नाम सुनीता चव्हाण.
अरे आहे नाम आहे नाम.
आहे ना मैन.
असोच रे को काही पडत चरा वाळो.
आहे ना मैन, आहे नी.
आहे नाम आहे.
आहे ना मैन लुकाई.
हा.
देखला सांभाळला.
हा.
घुंगराची गाडी.
शाबास.
तिला सोन्याच्या पाट्या.
हा.
सुनीताचं नाव घेतो मी रामगडचा पट्ट्या.
अरे वा.
माहिती आहे का?
दारी होता खुटा, खुट्यावर घोंगड, ब्राह्मण महाराजला पाहून बुजाळलं कोंबड.
हट, हे नाही जमलं, दुसरा पाहिजे. दुसरो ला, दुसरो दुसरो.
दुसरं आहे नाही म्हणा,
ला ला एक ला.
आहे नाही म्हणा.
लणी काय केलं रे? का का एक का दारी होतं कनगुल.
दारू होता कणगुला, त्यात खुपसली परात, मारली बमा ब्राह्मणच्या मारा, हा गुरात हागला सारा घरात.
हा. बापा रे, पहिले सा
चला मग अब जायरो आपण देवदर्शन लेला आणि घर चल जावा.
हा चल जा आपण चाल पज
पहिले का जावा महादेव, पच हनुमान मंदिरात जावा.
सांभाळ मग काही कुचको.
अंगा जाऊ दे बस सांभाळ.
हा क.
माहित काय कनवा
कानावानी का तू?
काय बोल.
माहिती का कधी एकदा?
पामणी दाखल मायरेरी, आशा याडी बापेरी, सेन छोड आज वेगी पराई घरेरी, सेन छोड आज वेगी पराई घरेरी.
ए पामणी दाखल मारेरी आजायाडी बापेरी सेन आज वेगी पराई घरेरी सेन थोडा आज वेगी पराई घरेरी.
जोडा झाला मेन बाई घर सातेन, भाई बंद छोड चाली गणय गोतेन. ओ जोडा झाला मेन बाई घर सातेन, भाई बंद छोड चाली गणय गोतेन. कवी धनु सिंग केरो नांदन नाम करो, जगे माही नाम बडाओ याडी बापे.
पामणी दाखल मारेरी आजायाडी बापेरी सेन थोडा आज वेगी पराई घरेरी सेन थोडा आज वेगी पराई घरेरी.
जोडा झाला मेन बाई घर सातेन, भाई बंद छोड चाली गणय गोतेन.
ए ओ
कवी जानू सिंग केरो नांदन नाम करो, जगे माही नाम बणावो याडी बापेरो.
माई नाम बणाओ पामणी दाखल मायरेरी आजा याडी बापेरी सेन छोड आज वेगी पराई घरेरी सेन छोड आज वेगी पराई घरेरी.
चाल पच चाल दर्शन करला.
चल पच. हा, दर्शन करला न चले जावा.
करू सर.
आगाडी महादेव मंदिर जाऊ.
अबे ही दिकारो को मंदिर महादेव छ आणि ऊंचे छ नी बजरंग बली मंदिर छ.
बजरंग बली दर्शन करला अंगाडी पच.
आतेर बजरंग बली खूप पावन वचकच मनक्यानं खूप सत्वान चकच काही दुऱ्या दुऱ्यातील लोक वचकच धोक्यानो ना.
चाल पच.
चाल ईच छ मंदिर. हा हा ही पुजारी छा तेरो.
सांभळो समजीरा.
हा बोलो.
चलो आपण आपण जेवण खावा वेगो वाया वेगो
हा તમે वाट लगा दो, તમારી તૈયારી कर लो.
वाट लगा तो आम्ही बाबा.
हा जाओ एकदम.
हा
हा रामराम.
हा
ओ आपल्या ऑटो रिक्षा वाळोच काय?
रिक्षावाळा छे पंक्चर वेगे दोई टायर.
दोन टायर पंक्चर आहे काय?
हा
अरे रिक्षा चावाड पामण वाट लगावड एक देख पामण
रिक्षा छे नहीं, आप बंद हो रिक्षा.
बंद काय?
अरे पिसा काही बिल पण चला.
हा त्याच्यात छोड दा. आप शेगी ना रामगड शेगी काय कणकणच एक दीड किलोमीटर फरक छ.
हा
काय आप चलाते हैं रिक्षा बकम हार गो.
अरे काही बडा एक लिटर तो लागेल या पेट्रोल.
छोड़ दो बा
हा छोड दो.
हा छोड दो. काय लीस
दे दन तीस रुपया,
अदरक रे
सौ दे दे,
पचास रुपया दूध.
वीस दे दे पचे.
हा छोड दो.
बेटा सुनीता,
कायच मग
बेटा बाया नाजरा से वेगो आव अब તમારે તે જે अब शेतीवाडी काम धंदो जे છે जो आप तम देखो आओ.
अरे बंडू,
कायच बा.
अरे बेटा आपण कमीत कमी एक मिनिट चलो गो तो आप शेतीवाडी में काहीतरी काम धंदो करून देख तू आबा.
हा
हा देख आबा तारो मारो काही पटेरी गडी आबा तो भरपूर पिसा लगायो शाळा शिकायो तू शेवटी मारा बात मानो कोणी.
काय हो बा? हा अरे बा मग काय एकलोच काय काय नवाई बाया कितीच काय जगे काय कर कोण घ्या असो लोक.
कोण कोण?
अरे वाया तू वाया साई जगच कर
हा हा
हा
पण मार विचार असो दोन साडे लगाव कधीतरी मग.
पण
वा रे वा, अरे काय काय वाया कर रे कोण घ्या लोक.
मार विचार तोन चपऱ्याशी लागो.
हा हा पण अब जाय ते वेगळी बात चली.
शामराव आबा वाया करा दिनो मारो काम पार पाड दिनो मार थोड्या मार घरे म्हणून रेणू वर हिशोबे दोन कधी जाण खाऊ बा
हा हा आप तमार तम दोई झाला कधी मर जाणो.
बेन
कोणी मानू कोणी रे.
हा हा
अरे पुन्हा मुंबई काय कंपनी भगवान दे दिने.
कशाने ये वावडीम जाण पड जाणो.
बेन हमार हम कती चल रहा था बा काय गोरचे.
हा बा जाओ बा बा बाहेर घ्या आपण.
आता थांबेरच यायचा.
हा जाओ. हा
हा पुन्हा चल रहा था हम.
हा पिसा मागते मागते जा तांडे माई.
सांभळो
कशान हमार कन काय पिसन कमी हारच सोनेर बिंद्या छ सोनेर सांभळ.
सांभळो काय चाल आपण घरे माहेर रकाड रकम तो चाल बॉम्बे चल जावा.
चल चल जाओ चल. अभी ईचा पुन्हा सिटी.
हा हा नी
आता कसोच काम करे बिगर काही आपले ना उपाय छे नी.
करियानी पच काम आपण
तुझी तो आता रे थांबा बा रुमे बा मग जाऊ काम धंदा देखन आवचू.
आजो देखा जल्दी.
हा बोल भ्या.
कामाला येता का?
हो येतो ना बा.
काय मजुरी घेता?
आम्ही का काय जे असेल ते
हा काम काय करशील?
काम कोणतं सांगा हो काम
माईक दोष छडीर वा.
माय पे बोले से आवाज आहे ना माय पचे
काम काय करशील?
कोणतं जे सांगसाल ते काम करतो मी. कलर काम करतो.
ते तसं नाही, संडास साफ करावा लागेल.
हा अरे नाही बा ते काम आपल्याच्यान होणार नाही.
एक पाईप आमचा लिकेज झालेला आहे, ते संडास साफ करावा लागेल.
हा नाही नाही ते काम होत नाही.
मग कोणतं काम?
हा काम आम्हाला काहीतरी गवंडी काम लावा, कोणतं तरी काम लावा.
पेंटर काम येते का?
हा हो पेंटर येते.
महादेवाची मूर्ती काढता येते का?
हो सगळं सगळं तर नाही हो मूर्ती नाही काढता येत.
वाकडा तोंड करशील नाही तर महादेवाचं.
नाही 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 आपल्याला ते काम येत नाही.
बरं, बिगारी काम.
बिगारी काम येते.
बर चाल मग.
हा द्या मला मजुरी द्या माझी.
मजुरी काम झालं.
हा हो द्या पाचशे रुपये. हे आहे का पैसे?
अरे काय
नोट द्या पाचशेची.
बायको जवळ राहिले घरी.
बरं राहू दे. सांभळी काय
काय केरोची
आबा आपण चोर सर काहीतरी लिहावचू कपडा लता जाण.
कत जारीस तू आब?
आप जाऊ जत्रा जाऊ केरो तो मा आता
विनोद राठोड गुलाबी इनामेर चिठ्ठी लांदे विनोद राठोड.
जारो वीस तो बस काहीतरी ला मार सारू.
पण तार सर काय काय लायचं जो केलं म्हणा.
नट नट
रबीन छेई म्हण, रबीन छेई गोंडा छेई.
हा रबीली चेन गोंडाई चेली.
न नटनवाळी बाई आईचं आप काहीतरी लाना
हा
हा लावचू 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 मॅन
हाय खिलो लाना लिया. हा
मचालो या तैरान
हा वारे वा.
ऐ चावचय तन
लायस साडी पोल गामन, लायस साडी पोल गामन,
चालो या तैरान ऐ चावचय तन लायच
लायस साडी पोल गामन, लायस साडी पोल गामन,
काही लावू रे तर केदनीय तू मन सिंगार.
लायस तू पती मना, लायस तू पती मना, रबीन छेई गोंडाना ना ना यारो
जारो या तैरान ऐ चावचय तन लायच साडी पोलगा मन.
लायस साडी पोल गामन,
काही लावू रे तर केदनीय तू मन सिंगार.
लायस तू पती मना, लायस तू पती मना, रबीन छेई गोंडाना ना ना
जारो या तैरान काही चावचय तन लायस.
साडी पोल गामन, लायस साडी पोल गामन.